श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होते अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला एक गीत सांगणार आहे. ते स्वामी समर्थांच्या आपण काही चुकलो असेल, माकलं असेल, ते हे क्षमागीत आहे. हे स्वामीचरणी आपण करूया, बोलूया. चला मी सांगते. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे, न कळेची टाळ वीणा वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्त्यावस्थ पडे नाद गेला भलतैसा. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे. नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरु हा कंठ सुस्वर. झाला नाही बरा वाचे वर्ण उच्चार. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे. निरंजन म्हणे तुझे वेडे वाकुडे, गुरु हे वेडे वाकुडे. गुणदोष न लावावा सेवकाकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे, अबद सुबद गुण वर्णिले तुझे. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्तभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. हा आमचा छोटासा एक व्हिडिओ कसा वाटला तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुमची रजा घेते. बाय. श्री स्वामी समर्थ.